2024 अजित केसरी फायनलचे मानकरी, फायनल आणि गुलालाचे मानकरी. चला बघूया आपण कोणता नंदी आहे. शेठ, तुमचं नाव?
अमोल नावडकर.
आम्हाला आपल्या नंदीचं नाव?
तेजा.
तेजा. कसं काय आजचा आनंद, काय सांगताल?
चांगला आहे आनंद.
चांगला आहे.
कडून सेमी पास केला, त्याचाच आनंद आम्हाला. फायनल राहील का, फायनल झाले का तुझी?
कडन सेमी करून पास झाला.
हो, कडून सेमी पास केला पाहिजे.
कोणासोबत पळाला मग?
आज इथलाच देवाच्या उरुळीचा आमचे मित्र आहेत, माऊली शेठ आगलावे, तुकाराम शेठ आगलावे, सोपान आगलावे.
हा.
यांनी कालच नवीन खरेदी केली आहे छत्रपती संभाजीनगरवरून गाना म्हणून बैल आहे.
गाना.
हा, त्याच्याबरोबर.
नवीन खरेदी.
हा, कालच बैल आलाय आणि आज पहिलंच मैदान फायनल.
हा, पहिलंच तुमच्या सोबत पळाला म्हणायचं.
हो,
नियोजन कोणी केलेलं?
स्वतः वैयक्तिक आपण केलेलं.
स्वतः तुम्हीच. गाडी कोणी मारली?
चेतन ड्रायव्हर कारुंडे.
चेतन ड्रायव्हर कारुंडे. काय सांगताल मग आपल्या सोन्याबद्दल?
तेजा बैल म्हणजे दोन्ही खांदी आतून बाहेरून तेवढाच पळतो.
दोन्ही गांधे.
हा, ज्यावेळेस गट काढला होता त्यावेळेस आम्हाला खात्री होती की गाडी फायनलला राहील.
ह्याच्या आधी मग पुढं काय गुलाल?
बैल आता नवीनच आहे, म्हणजे एक 2 महिने झाला आपण विकत घेतलेला आहे. 2 महिन्यात बैलाच्या क्वार्टर फायनलला राहिलाय, पुन्हा गराडीमध्ये फायनल झाली आहे.
हा, आत्ता
आणि नागोबा म्हसवडची इथं तिथं पण बैल फायनलला राहिलेला आहे.
नागोबा हा फायनलला. म्हणजे सध्या गुलालातच बैल आहे, फायनल मध्येच मारतो, टॉप मध्येच पळतोय.
हो,
ह्याच्या पुढलं नियोजन काय?
आता बघू एक 4-5 दिवसानंतर जे मैदान पडेल योग्य वाटेल पायरा करून.
कोळ्याच्या मैदानातलं काय नियोजन आहे का नाही?
आता बैल 3 फेऱ्या पळाय, त्यामुळे बैलाला आम्ही थोडा 4-5 दिवसाचा आरामच देणार, कारण की एक दिवसाचा गॅपवरती बघू तरी विचार करून.
4-5 दिवसानंतर बैल पळाय का?
हा, गॅप.
काय आठवण येत, काय सांगताल एखादा किस्सा, अशी आठवण की तुमच्या लक्षात राहील?
किस्सा म्हणजे काहीच नाही, आज सेमीला गाडी लागली पब्लिक वरून, त्यावेळेस म्हणजे सगळ्यांच्या मनात होते की म्हणजे गट काढणं सोपं असतं, पण सेमीला सगळ्या गाड्या म्हणजे सगळे रती महारथी पळत असते, पण सेमी बैलांना पास केला त्याचा आम्हाला सगळ्यात म्हणजे आता जास्त आनंद आहे पब्लिक वरून.
हा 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 हा, सगळ्या टॉपच्या गाड्या. म्हणजे थोडक्यात तुमचं स्वप्नच पूर्ण केलं म्हणायचं कड्याने पळून.
हो, नाही बैल पळतोय, फक्त काय होतोय बैलाच्या पायऱ्यांच्या अडचणींमुळे बैल नाही तर बैल जाईल तिथं त्या मैदानात काहीतरी घडवल.
हा, पायऱ्यांच्या थोड्याफार अडचणी म्हणायचं.
अडचण येतात.
आता बैल टॉप मध्ये पळतोय म्हणलं इथून पुढे जर काय पायऱ्यांच्या अडचणी येणारच नाही, गुलालात राहतोय म्हणल्यावर.
हा राहतोय, पण काय होतंय माणसं देतो म्हणते पण देत पण नाहीत ना, असा विषय.
हा, आता ते बैल क्षेत्र.
मोठी बैल म्हणजे भेटणं.
हा,
आणि आता का बैल पळायला तो बैल पण छत्रपती संभाजीनगरचा, हा पण तिकडूनच घेतलेला आहे.
ते कोणाच घेतलाय
हा, आणि आमची मैत्री म्हणजे आगलावे कुटुंबाची आमची मैत्री म्हणजे एकदम घरातले संबंध आहेत.
संबंध.
एका शब्दावरती पायरा झाला, मन मोकळे मनानं पायरा झाला, त्यामुळं रिझल्ट तर राहायचा.
हा, हो चालेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. लवकरच अजून गुलाल भेटतील हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
एक फोटो घेता सुरेश शेठ या या पाटील, अहो या तुम्ही आमच्या सोबत आहे.
माझ्यापेक्षा.